अकार्यक्षम महापलिकेच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आमदार फारुख शाह. धुळे महानगरपालिका जनतेच्या समस्याचे निराकरण करण्यात अपयशी ठरल्यामुळे धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी पालिका प्रशासनाला पत्र देऊन समस्यांचे निराकरण करण्यात यावे, अन्यथा जन आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. पत्राचा आशय पुढीलप्रमाणे. धुळे महानगरपालिकेचा कार्यभार स्वीकारल्यापासून धुळे मनपा आयुक्त म्हणून आयुक्तांची कारकीर्द निष्क्रियतेची राहिली आहे. पाण्याचे मुबलक स्रोत असताना दहा ते बारा दिवसांनी नागरिकांना पाणीपुरवठा केला जातो. शहरातील चौका चौकात साचलेले कचऱ्याचे ढीग, रोज रात्री पसरणा या अंधाराच्या साम्राज्यामुळे होणायाचो या रस्त्यावरील अतिक्रमण, तुंबलेले नाले आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर ठाण मांडून बसलेले गुरेढोरे व इतर नागरी समस्यांची सोडवणूक करण्यात आयुक्त अमिता दगडे पाटील आणि पालिका प्रशासन सपशेल अपयशी ठरले आहे. गेल्या वर्षी प्रचंड गाजावाजा करून नाल्या काठचे अतिक्रमण निष्कासित करण्यात आले, मात्र मलबा उचलण्यात आलेला नाही. आजही तीच परिस्थिती आढळून येते. पंधरा दिवसात पावसाळा सुरू होणार आहे. पालिकेच्या निष्क्रियतेमुळे नाल्या काठावर राहणाऱ्या नागरिकांना पुन्हा भयानक परिस्थितीला सामोरे जावे लागणार आहे. पावसाळापूर्व नाले सफाईची कामे अत्यंत गतीने करणे आवश्यक असताना मात्र पालिका कासवगतीने काम करीत आहे. यासंदर्भात वेळोवेळी लेखी तक्रारी व तोंडी सूचना याबाबतीत करण्यात आल्या, मात्र कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासनाचे प्रमुख म्हणून आयुक्तांचा मनपा अधिकारी कर्मचारी वर्गावर वचक राहिलेला नाही. नागरिकांच्या समस्या सोडविण्याऐवजी ठेकेदारांचे जुनी देयके देण्यात आयुक्तांना अधिक स्वारस्य दिसून येते. याबाबतीत शहरातील सायन दैनिकाने ठेकेदार धार्जिण्या धोरणाचे वाभाडे देखील काढलेले आहे. या सर्व प्रकारामुळे धुळे महानगरपालिकेची प्रतिमा मलिन होत आहे. उपरोक्त समस्यांची येत्या पंधरा दिवसात सोडवणूक करावी, अन्यथा मनपा प्रशासनाच्या अकार्यक्षमतेविरोधात जन आक्रोश मोर्चा काढून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.